नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हा काठापदराच्या साडीवरचा ब्लाऊज आहे, चंद्रा साडीवरचा ब्लाऊज आहे. त्याच्यामुळं मी ह्या ब्लाऊजची गळा रुंदी वरच्या साईडनं जी आहे 2 इंच घेतली आणि खालच्या साईडनं जी आहे ती मी 3 इंच घेतलेली आहे. तर आपल्याला हा डिझाईनचा गळा बनायचा आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, मी असं डिझाईन त्याच्यावरती टाकणार आहे. तर ते डिझाईन आपल्याला साडीच्या काठापासून बनवायचं आहे. ब्लाऊज पीसला जो बाहीला काठ येतो आणि पाठीला जो काठ येतो, तर तो पाठीचा काठ मागच्या भागाला न यूज करता आपण त्याचा असं डिझाईन बनवणार आहोत. तर हे बघा, हे डिझाईनसाठी आपल्याला हे 2 पार्ट लागणार आहे. तर आपण याचं डिझाईन बनवणार आहोत. आणि हा जो साडीचा काठ आहे, म्हणजे हा ब्लाऊज पीसचा काठ आहे, आपल्याला कमरेला खालच्या साईडनं पाठीवरती लावायचा. तर तो आपण न लावता तो कट करून घेतला आणि आपण त्याच्यापासून असा आता हा हे डिझाईन बनवणार आहोत. तर गळा त्यालाच ते काठ पुरणार नाही म्हणून मी ते काठ जो आहे तो जॉईंट करून घेतला. आणि आता ते कॅनव्हास पेपरवरती ठेवून कट करून घ्यायचं. हे बघा, असं फोल्ड करून कॅनव्हास पेपर घेतला आहे मी आणि असं कॅनव्हास पेपरवरती ठेवायचं आणि पेनानं आखून घ्यायचं. बरोबर आकार आले पाहिजेत, म्हणजे आकार पण चुकता कामा नाही आहे कुठं. आणि साईडनं थोडंसं अर्धा अर्धा इंचाच्या वरती असं पाव पाव इंच एक्स्ट्रा कपडा घ्यायचा, कारण की आपण शिलाईमध्ये तो कपडा जाणार आहे, त्याच्यामुळं तो कपडा एक्स्ट्रा घ्यायचा. आणि जसा आकार आहे तसा आकार कट करून घ्यायचा. हे बघा, हा छोटा जो पार्ट आहे तो पण असं व्यवस्थित फोल्ड करायचा पेपर आणि तिथं ठेवायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तसंच करायचं आणि जिकडून आकार आहे तिकडून वाढवायचा नाही कॅनव्हास पेपर. आणि आता हा म्हणजे साडी पिंक कलरची आहे, तर ब्लाऊजला थोडासा पिंक कलरचा काठ आलता, तर तोच काठ मी यूज करणार आहे. हे असं बघा, व्यवस्थित त्याला कॅनव्हास असं जोडून घ्यायचं. म्हणजे मी प्रेस करून अगोदर काठावरती प्रेस करून कॅनव्हास पेपर चिटकून घेतलेला आहे आणि खालच्या साईडनं अस्तरचा कपडा ठेवला, वरतून हा कॅनव्हास पेपर आणि काठ जे आपण जोडलेला आहे ते ठेवला. असं कैचीनं असे क्रॉस क्रॉस अशी थोडीशी कैची मारायची, ज्याने काय होतं की व्यवस्थित पलाटलं जातं. आणि मग असं मध्ये असं फोल्ड करून घ्यायचं बघा, अस्तरमध्ये टाकायचं. पूर्ण अस्तर असं मध्ये टाकून घ्यायचं आणि वरतून त्याला वरतून अशी दापटीप टाकून घ्यायची एक, जेणेकरून की व्यवस्थित अशी फिनिशिंग पण व्यवस्थित येते.
आणि साईडनं मी काय केलेलं आहे, अस्तर थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं, मग अस्तर असं मध्ये फोल्ड करून वरच्या साईडनंच अशी टिप मारून घ्यायची, कारण की आतल्या साईडनं आपण ब्लाऊज बघितलं तर व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये दिसलं पाहिजे. आणि आता हा जो एक्स्ट्रा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा कपडा असा वरतून असा कट करून घ्यायचा. आता हा छोटा जो पार्ट आहे त्याला पण मी कॅनव्हास पेपर प्रेस करून चिटकून घेतलेला आहे. त्याला पण तशीच कैचीनं हे करून मध्ये असं फोल्ड करून घ्यायचं आणि वरतून अशी दाबटीप मारायची. आणि अस्तर थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे अस्तर जास्त घ्यायचं. मग अस्तर असं फोल्ड करून टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घ्यायचं, जेणेकरून आतल्या साईडनं आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित दिसते. आता आपण माप बघून घ्यायचं. आता हे आपण जे कट केलेलं होतं तर त्या मापाने आपण असं आखून घ्यायचं, त्याच्यावरती. खडून आखून घ्यायचं की आपल्याला एवढाच पार्ट जोडायचा आहे म्हणून. तर अगोदर हे मधलं डिझाईन आहे ते जोडून घ्यायचं. असं कॉन्ट्रास्टमध्ये केलं ना तर छान पण वाटतं, कारण साडी पिंक कलरची आहे आणि काठ जे आहे मोरपंखी कलरचे साडीला, म्हणजे ब्लाऊज पण मोरपंखी कलरचा आहे आणि काठ पण तसेच आहे. तर त्याच्यामुळं कॉन्ट्रास्ट केल्यामुळं कॉन्ट्रास्ट एकदमच असं छान असं उठून दिसतं. तर आता हा जो कपडा आहे तो माझ्याकडं हा म्हणजे आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा दुसऱ्यांच्या पण ब्लाऊजमधला उरलेला कपडा जो असतो तो कधीच टाकून द्यायचा नाही. हे बघा, आता मी तो कपडा त्या साडीच्या याच्यावरती मॅच होतो आहे, त्याच्यामुळे मी त्याची पायपिंग बनवणार आहे, कारण आपण लेस यूज करणार नाही आहोत ह्या ब्लाऊजसाठी. तर लेस यूज करायची जर नसेल तर मग असे कपड्याची आपल्याला पायपिंग बनवता येते. त्याच्यामुळे मी असा कॉन्ट्रास्ट कपडा घेतला आहे, म्हणजे पूर्ण तो कपडा साडीच्या कपड्यावरती मॅच होतो आहे आणि त्याची अशी पायपिंग बनवून घ्यायची. आपल्याला जर लेस यूज करायची नसेल तर, आणि तुम्ही कॉन्ट्रास्ट जरी लेस लावली तरी लेस पण छान वाटते, पण काही कस्टमरचं कसं असतं त्यांना लेस आवडत नाही, म्हणून मग आपण त्यांना लेस न लावता असं कॉन्ट्रास्टमध्ये किंवा साडीचाच कपडा काढून घ्यायचा, कारण मी साडी माझ्याकडे आली नव्हती ती, त्याच्यामुळं मला ते साडीतला कपडा नाही काढता आला, नाहीतर साडीतला थोडासा आपण कपडा काढून पण घेऊ शकतो डिझाईनसाठी. तर साडीतला कपडा काढल्यानंतर पण अशी कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी डिझाईन बनल्या जाते.
बघा, ही अशी पायपिंग बनवून घ्यायची. जे आता पान आकारचा गळा आहे आपला, तर त्या आकारामध्ये आपल्या क्रॉसमध्ये आपण पट्ट्या घेतल्यामुळं, क्रॉसमध्ये घेतल्यामुळं काय होतं, आपल्याला जशा गळ्याला आकार आहे तशी आपल्याला पट्टी व्यवस्थित लावता येते, म्हणजे पायपिंग पण व्यवस्थित करता येते. तशी पायपिंग याला करून घ्यायची आणि एकसारखी पायपिंग येते बघा. हे बघा, आता एकसारखी पायपिंग आणि व्यवस्थित आपली पायपिंग झालेली आहे. तर त्याचा मध्ये काढून घ्यायचा आणि तो बरोबर मध्यवर्ती मध्ये असा जोडून डिझाईन आपण जे मार्क केलेला आहे खडूना त्याच्यावरती ठेवून व्यवस्थित अशा पिना लावून घ्यायच्या साईडना, की जेणेकरून ते सराकल्या पण नाही गेलं पाहिजे. आता पिना लावून घेतल्यानंतर वरतून टिप मारायची. पहिले तिथून आपण टिप सुरू करतो तिथं लॉक करून घ्यायचं, म्हणजे मशीन मागं झिगझॅग करायची 2-3 वेळा, जेणेकरून की ते शिलाई तिथालची निघणार नाही. नाहीतर ब्लाऊज आपण घातल्यानंतर थोडासा जरी ब्लाऊज फिट्ट वगैरे फिट्ट झाला तर मग ते तिथालची टिप निघण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तिथं असं लॉक करून घ्यायचं. हे बघा, आपली ही अशी डिझाईन जी आहे तर ही डिझाईन तयार झाली आहे. कुठे धागे वगैरे असेल तर ते धागे ते पण आपण असे मयना कैचीना कट करून घ्यायचे. त्याच्यावरतून पण मी थोडीशी साईडना एक दाबटीप मारते की जेणेकरून फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग येऊन जाते. आता पाठीवरची टक्स पण लगेच मारून घ्यायचे. आता पाठीवरची कमरेची जी पट्टी असते ती पण लगेच पट्टी जॉईंट करून घ्यायची. की मी हातशिलाईची पट्टी बनवत नाही पाठीवरती, अशी पट्टी लावते, वरतून एक दाबटीप मारायची आणि मध्ये पट्टी अशी फोल्ड करून मध्ये टाकायची आणि त्याच्यावरती टीप मारायची. आणि मग नंतर त्याला सरळ साईडना पण एक टीप दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग पण एकदम अशी व्यवस्थित येऊन जाते. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा.